Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात व्यापाऱ्याच्या घरावर दरोडा, लाखाचा मुद्देमाल लंपास, तीन दरोडेखोर जेरबंद. कळंब शहरामध्ये दरोड्याचे सत्र सुरूच असून व्यापाऱ्यांना लक्ष्य केले जात आहे. रविवारी एकोणीस मे रोजी पहाटेच्या दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास कळंब येथील लक्ष्मी रोडवर ब्रिजलाल मुंदडा यांच्या श्री गणेश ट्रेडर्स या कंपनीच्या दुकानावर आठ दरोडेखोरांनी दरोडा टाकला. मात्र दुकानामध्ये त्यांना काहीच हाती लागले नाही. त्यामुळं दरोडेखोरांनी त्यांचा मोर्चा ब्रिजलाल मुंदडा यांच्या शेजारीच असलेल्या घरावर दरोडा टाकला. दरोडेखोरांनी घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यासह एक लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सुदैवाने या दरोड्यामध्ये कोणीही जखमी झालेले नाही. व्यापारी आणि पोलिसांच्या प्रयत्नातून तीन दरोडेखोरांना जेरबंद करण्यात आले आहे. या गुन्ह्यामध्ये दरोडेखोरांनी लोखंडी रॉड व दगड याचा हत्यार म्हणून वापर केला. चोरट्यांनी सी सी टी व्हीची तोडफोड केली आणि हे दरोडेखोर व्यापारी यांच्यामध्ये झटापट झाली. मात्र कोणी जखमी झाले नाही. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून यातील तीन दरोडेखोरांना पकडण्यात यश आल्यामुळे उर्वरित फरार दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडणे शक्य होणार आहे. अधिक तपासासाठी धाराशिव येथील श्वान पथकाला पाचारण करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवी सानप यांनी दिली आहे.